जी बी एस म्हणजे गुइलेन बॅरे सिंड्रोम. या रोगामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, मज्जासंस्थेला हानी पोहोचते. यामुळे स्नायू कमकुवत होतात, संवेदना किंवा पाठीत दुखणे होऊ शकते. ही एक दुर्मिळ न्यूरोलॉजी स्थिती आहे. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या अशी मागणी सातत्याने होत असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धनंजय मुंडेची पाठराखण केली आहे. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. मंत्री धनंजय मुंडेवरचे आरोप जोपर्यंत सिद्ध होणार नाहीत तोपर्यंत त्यांच्यावर कारवाई करणार नसल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटले आहे. धनंजय मुंडे, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्याशी देवगिरीमध्ये झालेल्या बैठकीत अजित पवारांनी आपली भूमिका स्पष्ट केल्याची माहिती समोर येते आहे. राज्याची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईचे महत्त्व कमी होण्याच्या मार्गावर असल्याची माहिती समोर येते. मुंबईतील हिरे व्यापार, एअर इंडिया यांचे मुख्यालय इतर ठिकाणी स्थलांतरित करण्यात आले आहे. यानंतर आता मुंबईतील पेटंट ऑफिसही दिल्लीला हलवण्याच्या हालचालींना वेग आलाय. चंदगड तालुक्यातील जीबीएसची लागण झालेल्या एका महिलेचा काल रात्री सीपीआरमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झालाय. आरोग्य मंत्र्याच्या जिल्ह्यातच जीबीएसच्या रुग्णाचा मृत्यू झाल्याने आरोग्य यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील सोनारवाडी येथील साठ वर्षाच्या गौराबाई गावडे यांना जीबीएसची लागण झाली होती. यावर उपचार घेण्यासाठी त्यांनी सीपीआरमध्ये दाखल करण्यात आले होते. या उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. वादग्रस्त ठरलेल्या इचलकरंजी महानगरपालिकेच्या आयुक्तपदी पल्लवी पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. नूतन आयुक्त पल्लवी पाटील यांनी इचलकरंजी महानगरपालिकेचा पदभार हाती घेतला. गेल्या अनेक दिवसांपासून आयुक्त बदलण्यासंदर्भात मंत्रालयामध्ये मोठ्या प्रमाणात घडामोडी सुरू होत्या, त्याला आज पूर्णविराम मिळाला.